इस्लामपूरमध्ये 14 टेबलवर 21 फेऱ्यात होणार मतमोजणी. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात 2,80,856 मतदारांपैकी 2,09,839 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 1,41,698 पुरुष मतदारांपैकी 1,08,092 तर 1,39,152 स्त्री मतदारांपैकी 1,01,743 महिला मतदारांनी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला. इस्लामपूर मतदारसंघात तब्बल 12 उमेदवार निवडणुकीसाठी आपलं नशीब आजमावत आहेत. तरीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, महाविकास आघाडीचे आमदार जयंत पाटील व महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांच्यात काटा लढत झाल्याचे दिसून आले. 35 वर्षातील विकास, सहकार, ऊस दर, MIDC, रोजगार या मुद्द्यांवरून ही निवडणूक चांगलीच गाजली. दोन्ही बाजूंकडून आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडल्या. त्यामुळे निवडणूक प्रचारात भलताच रंग भरलेला होता. मतदारसंघामुळे निवडणुकीच्या याच पार्श्वभूमीवर आता मतदारसंघामध्ये निकालाची उत्सुकता अगदी शिगेला गेलेली आहे.